हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण कालच काठपदर साडीचं कलेक्शन माझं बघितलं आहे आणि आज मी तुम्हाला पार्टीवेअर साडी माझ्याकडे कुठल्या कुठल्या आहेत हे आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग माझे सुरुवात करूया माझ्या फेवरेट साडीपासून. तर फेवरेट साडी आहे आणि ही माझ्या दिरांच्या लग्नात माझ्या मम्मीने घेतली होती. ह्या याचा कलर असं पर्पल आहे आणि ही वेल्वेटचा पदर आहे याचा पूर्ण, आणि खूप छान दिसते घातल्यानंतर, ही एकदम रिच लुक येतो याच्याने. आणि हा पदर आहे आणि याची आतमध्ये असं नेटची साडी आहे, असं पूर्ण भरलेली आहे अशी. आणि याच्यावर आहे ना असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे असं, आणि त्याच्यावर स्टोन वर्क पण केलं आहे आणि याची बॉर्डर ही खूप छान आहे. याचा कलर ऑफ व्हाईट आहे हा, पण हे कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. वेल्वेट असल्यामुळे असंही तो रिच कलर वाटतो. तर ही एक साडी आहे. आता दुसरी साडी साडी तर ही एकदम हेवी साडी आहे माझ्याकडली, खूप हेवी आहे हे. घालायचं म्हटलं की खूप असं वजनदार वाटते, खूप भरलेली आहे, सगळी अशी भरलेली आहे. येलो कलरमध्ये आहे आणि येलो पण आहे कलर, पण खूप फ्रेश कलर येलो आहे, हळदीसारखा एकदम कलर आहे. आणि याच्यावर असं लेहंगा टाईप डिझाईन आहे अशी, आणि खूप पूर्ण भरलेली आहे. घातल्यानंतर खूप हेवी होतं आणि दिसायला तर खूप छान दिसते ही, ही अशी दिसते, रिच लुक येतो याच्याने. आणि ही व एम्ब्रॉयडरी खूप असं हेवी वर्क केलेलं आहे, याची बॉर्डर ही खूप मोठी आहे, स्टोन वर्क ही केलेलं आहे आणि असं हेवी हेवी मध्ये केलं आहे, टिकली वर्क पण आहे याच्यामध्ये. तर अशी आहे ही साडी. तर ही पण खूप मस्त साडी आहे, ही मला सरांनी घेतली होती. आणि साड्या असं सण असं असेलच असं नाही, कधी गेलो तर आवडली तर घेते मी साड्या. मी साडी आहे, खूप फॅशन आली आहे ह्या साडीची. तर ही अशी दिसते, हिचा पदर असा आहे, कलर खूप छान आहे, हा मोरपंखी कलर आहे, घातल्यावर खूप मस्त दिसते ही साडी.
एकदम रिच लुक येतो याच्याने आणि कपडाही खूप सॉफ्ट आहे, एकदम मस्त दिसते. आणि हे वर्क केलेलं आपलं दोरा वर्क असल्यामुळं हे धुतल्यावर हे टेन्शन नाही आणि याच्यावर थोडंसं फार टिकली वर्क हे आहे, त्यामुळे हे अजून साडी छान दिसते, खूप छान वाटते. आणि कलर हा मोरपंखी ग्रीनिश आहे हा. आणि ही ही सरांनी आत्ताच घेतली होती आम्हाला, आम्ही गावाकडे जायचं होतं त्यामुळं मग सरांनी घेतली होती. सिंपल सोबर आहे, पार्टी वेअरच आहे, पण ऑफिशियल आहे, लिननची आहे, लव बर्ड्स आहे आणि याचा कपडाही खूप सॉफ्ट आहे, घातल्यानंतर इतकी पॉश दिसते, छान दिसते ही साडी, त्यामुळं मग घेतली होती. तर ही ही सरांनीच घेतली. आम्ही आत्ता चार. ही एक ब्रासोची साडी आहे, पूर्ण ब्रासो आहे हे. तर आमचं ही ब्रासोची साडी मला खूप आवडते, घातल्यानंतर इतकी छान चोपून दिसते आणि लुकही छान येतो आणि याचा कलर कॉम्बिनेशन ही छान आहे. याचं ब्ल्यू कलरचे बॉर्डर आहे आणि स्टोन वर्क आहे. मला स्टोन वर्क खूप आवडतं, सरांना आमच्या आवडत नाही पण मला आवडतं म्हणून मी आवर्जून घेते, त्यांना आवडलं नाही तरी कधी कधी. आणि याचं पदर असा आहे आणि घातल्यानंतर इतकी छान दिसती हे, अशी दिसते, खूप मस्त साडी आहे ही ही. आणि याची आपण गुजराती साडी घातल्यावर ही खूप छान लुक येतो याचा. आणि निऱ्यामध्ये असा पर्पल कलर येतो, त्यामुळे ह्या लुक साडीचा लुक अजून छान वाटतो. ही ही खूप भरलेली आहे, नेटची साडी आहे ही आणि हाफ नेट आणि हाफ ब्रासो अशी ही साडी आहे आणि पूर्ण भरलेली आहे ही साडी. मला अशा साड्या खूप आवडतात आणि ही माझी फेवरेट साडी आहे. ही अशी दिसते, ही ब्रासोची आणि याची असं खाली वर्क आहे साडीला आणि पूर्ण साडी अशी पिंक कलर आणि व्हाईट कलरमध्ये असं कलर कॉम्बिनेशन आहे याचं, अशी दिसते, असं छान दिसते. आणि हे वर्क इतकं छान आहे, असं पाहताना इतकं मस्त वाटतं आणि याची बॉर्डर ही खूप छान आहे. तर ही साडी ही सरांनीच घेतली होती. आणि ही एक साडी आहे, ही ब्रासोची आहे. मला ब्रासो खूप आवडतं, खूप चोपून बसतं आणि दिसायलाही छान दिसतं, त्यामुळं मग पर्सनली मला तर ब्रासोच्या खूप आवडतात साड्या.
आणि ही एक आहे पिंक कलरची साडी, ही माझ्या मम्मीनं घेतली होती. आणि मला असं सिंपल पण सोबर पाहिजे, सिंपल सोबर पाहिजे होती साडी, त्यामुळं मग मी ही साडी घेतली होती. आणि ही साडी अशी दिसते घातल्यानंतर, असं लाईट वेट वाटते, पण इतकं रिच लुक येतो याचा, खूप छान दिसते हे घातल्यानंतर. ही अशी दिसते ही साडी, असं खाली बॉर्डर आहे छान, वरती काही नाही आणि सगळीकडनं सेम साडी आहे आणि बॉर्डर आहे, तर इतकं लुक छान येतो. मी तुम्हाला एक एखाद्या व्हिडिओमध्ये घालून दाखवेन. तर ही अशी साडी दिसते, खूप मला खूप आवडते ही साडी. तर ही ही खूप छान आहे, पूर्ण भरलेली आहे ही ही साडी, रेड कलरमध्ये आहे आणि त्याचं बॉर्डर ग्रीन कलर आहे, अशी दिसते. ही साडी आमच्या सरांना बिलकुल आवडत नाही, पण ही माझी आवडती साडी आहे, मला खूप आवडते. आणि घातल्यानंतर असं एवढी हेवी साडी आहे तरी पण असं व्यवस्थित बसते आणि कॉ कॉम्बिनेशन छान आहे, ग्रीन आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे आणि त्यामुळं मग मला खूप आवडते ही एक साडी. स्टोन वर्कच आहे आणि दोरा वर्क पण आहे, त्यामुळं मग मी घेतली होती. आणि ही गावाकडंच घेतली होती आम्ही. आणि बऱ्यापैकी साड्या मी गावाकडं काही पुण्यात काही अशा घेतलेल्या आहेत. तर ही ही मला खूप ही एक साडी आहे आणि ही पिंक आहे. आणि बाजारात गेल्यावर बऱ्यापैकी कसं होतं की साडी आवडली की मग तो कलर मागितला तर काही मिळत नाही. मग एखादी साडी आवडली तर मग ती पिंक कलरची असो असेल किंवा दुसऱ्या कलरची असेल, मग ती आवडली तर मग अशी घ्यायची इच्छा होते. पण माझ्याकडं असं होतंय की मला पिंक कलर आवडतोही आणि एखादं पॅटर्न आवडलं की मग ते पिंक कलरामध्ये असलं तरी मी घेते. मग असा विचार नाही करत की माझ्याकडं ऑलरेडी पिंक कलर आहे. आवड असल्या की माणूस आवर्जून घेतच. तसं माझ्या खूपच पिंक कलर झाला आहे. भविष्यात माझा विचार आहे की पिंक कलर घेणारच नाही मी, असं ठरवलंय. बघू आता किती सक्सेस होते. आणि ही साडी मला माझ्या मम्मीने घेतली होती, तर ही ही खूप छान आहे. याची बॉर्डर खूप मोत्यांची आहे आणि खूप छान दिसते आणि मिरर वर्क पण आहे याच्यावर. आणि हा कपडा एकदम असा स्ट्रेचेबल का पदर आहे ह्याचा आणि साडी जॉर्जेटची आहे आणि खूप हेवी भरलेली आहे बॉर्डर. आणि गावाकडं अशा साड्या खूप छान मिळतात आणि खूप असं मस्त दिसते, एकदम छान लुक येते. आणि हे सगळं असं दोरा वर्क आहे आणि स्टोन वर्क पण आहे. तर अशी ही साडी दिसते आणि पूर्ण भरलेली आहे ही अशी. आणि ह्याचा पदर हा असा.
आणि ऑफ व्हाईट आणि हे कॉम्बिनेशन ह्याचं खूप जातं. घातल्यानंतर ही साडी इतकी अप्रतिम दिसते. एक साडी आहे ही, ही मला मम्मीनं घेतली होती, रक्षाबंधनला घेतली होती बहुतेक. तर ही असं नेटमध्येच बसवलेलं आहे. तर कधी कधी असं होतं खूप नेटच्या ते घालायचा कंटाळा आला तर अशी कॉटनमध्ये पण खूप छान दिसते ही साडी पण घातल्यानंतर. कॉटन आहे आणि कॉम्बिनेशन पण याचं पिंक आणि नेट आहे. आता ही मी नाही घेतली, मम्मीनं जाऊन घेतली, त्यामुळं छानपैकी इथं नेट आहे, त्यामुळे ह्याचा लुक एकदम छान येतो. अशी साडी आहे ही आणि खूप चोपून बसते, एकदम कपडा सॉफ्ट सॉफ्ट आहे, सिल्कमध्ये असा कपडा आहे हा आणि शाईन पण छान आहे या कपड्याला. घालण्यात आली नाहीये, म्हणजे नवीनच आहे, फक्त एकदा ते दोनदाच घातली असेल. ही ही साडी माझ्या मम्मीने घेतली होती, ही गावाकडे घेतली होती. तर तिला खूप आवडलेली ही साडी, तिची खूप आवडती तिला साडी. दिसायला खूप छान दिसते पण असं घातल्यावर खूप हेवी हेवी वाटतं. मला पण ही आवडते, छान दिसते ही साडी. ऑफ व्हाईट कलर आहे आणि याचं बॉर्डर रेड आहे आणि ग्रीन आहे आणि खूप भरलेली आहे, त्यामुळं असं पूर्ण भरलेली आहे, छान दिसते हे घातल्यानंतर. आणि ही मम्मीची पसंत आहे माझ्या, पूर्ण भरलेली आहे आणि खूप मस्त एकदम पूर्ण टिकली वर्क आहे याच्यावर, स्टोन वर्क नाही आहे याच्यावर, टिकली वर्क आहे. आणि ही एक साडी आहे, तर ही माझ्या आजोबांनी घेतली होती मला साडी, तर ही मला आवडते. एवढं वेळ नव्हता तरी पण गडबडीत आम्ही घेतलेली, पण असं काही घालणं होत नाही या साडीला, पण दिसायला छान दिसते. हे कलर हे खूप कॉम्बिनेशन छान आहे याचं, येलो ही आहे, ब्राऊन ही आहे. ही साडी अशी दिसते, ही उलटी झाली आहे, ही अशी साडी दिसते. त्याला स्टोन वर्क ही वर्क ही आहे आणि डायमंड वर्क आहे. तर ही अशी दिसते. त्याचा कलर खूप कॉम्बिनेशन छान वाटलं मला. हे असं येलो आणि हे ब्राऊन, हे असं कलर कॉम्बिनेशन आहे. घातल्यावर खूप मस्त दिसते ही आणि चोपून बसतात ह्या साड्या, त्यामुळं घालायला मला तर. ही सरांनी घेतली होती साडी, याचं बॉर्डर असं वेल्वेटचं आहे आणि अशी म मण्यांची लेस लावलेली आहे याला पूर्ण. आणि याचा पल्लू नेटचा आहे पूर्ण, रेड कलरमध्ये आहे. नवरींना जशी असते तशी ही साडी आहे. आणि ही मी पुण्यातूनच घेतली आहे. ऑफ व्हाईट आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान दिसते घातल्यानंतर, एकदम रिच लुक येतो याच्याने, एकदम मस्त असा पदर येतो, खूप छान दिसते अशी.
आणि असं मण्याची लेस लावल्यामुळं असं दुल्हन टाईप फील येतं हे साडी घातल्यानंतर. आणि ह्याच्यावर स्टोन वर्क हे आहे. तर ही एक साडी आहे आणि ही सरांची फेवरेट साडी आहे, त्यांना आवडली होती खूप, त्यामुळं मग आम्ही घेतली होती. मला ही खूप आवडते आणि आता आमच्या घरात ही सगळ्यांना खूप ही साडी आवडते घातल्यानंतर. आम्हाला ऑफिशियल एक कार्यक्रमाला जायचं होतं आणि शिर होता, तर त्याला कपडे आणायला गेल्यानंतर आम्ही ही साडी घेतली होती, मुळचंदमधूनच घेतली होती आणि खूप ट्रेंडमध्ये होती ही साडी, त्यामुळं मग ऑनलाईन बी खूप मिळायच्या, पण मी ऑनलाईन नाही गेली, ऑफलाईनच घेतली. तर खूप छान आहे, सॉफ्ट आहे कपडा आणि सगळ्यांनाच ही खूप आवडते आमच्या घरात. घातल्यानंतर खूप पॉश दिसते आणि खूप असं सूत खूप चोपून चापून बसते ही साडी आणि रिच लुक देते. त्यामुळं मग मी पार्टी वेअर सिम्पल साडी पाहिजे होती मला वन कलरमध्ये, तर ही मी श्रीच्या बड्डेला घातली होती. तर खूप छान दिसते, एकदम चमक छान आहे, खूप कॉस्टली नाही आहे पण छान दिसते. मला खूप आवडते ही साडी, घातल्यानंतर रिच लुक देतो आणि पिंक कलरमध्ये आहे आणि याला छानपैकी शाईन आहे ह्या कपड्याला, त्यामुळं मग ही साडी ही मला खूप आवडते. याच्यावर हेवी ब्लाऊज घालायचा, सिंपल साडी असली तरी हेवी ब्लाऊज घातला की साडीचा लुक अजून छान दिसतो, त्यामुळं मग मी ही साडी घेतली होती. कारण कार्यक्रम असला की खूप हेवी साड्या घातल्या की मग आपल्याला काम होत नाही, त्यामुळं मग बड्डेच्या टायमाला मी ही साडी घातलेली आणि ह्याच बड्डेला श्रीच्या बड्डेसाठी मी ही साडी घेतलेली. आणि ही मी मीशोवरून एकदा बसले होते, तर मीशोवरून <laughs> बसले बसले मी ही मला आवडलेली खूप दुसरी साडी म्हणता येईल. आणि मीशोवरची ही दुसरी साडी मला इतकी आवडलेली आणि मी घेतलेली. तर खूप छान आहे ही, ग्रे कलरमध्ये आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे याच. आणि तेव्हा खूप ट्रेंड होता ह्या साडीचा, तर मला खूप आवडल्यामुळं मग मी घेतली होती. ग्रे कलरमध्ये आहे, त्याला छान मण्यांचं वर्क आहे आणि खूप कॉस्टली नव्हती. आणि मग म्हटलं कशी येते काय येते, त्यामुळं मग मी घेतली होती. तर छान साडी माझी ही स्काय ब्ल्यू कलरची आहे आणि ही पुण्यातच घेतली होती मी. आणि अशी लेहंगा साडी आहे ही, मला अशा लेहंगा साडी खूप आवडतात. आणि याचा पदर ब्रासोचा आहे, असं ब्रासो प्लस नेट असं ह्याचं कलर कपड्याचं कॉम्बिनेशन आहे आणि अशी पूर्ण भरलेली आहे लेहंगा टाईप अशी साडी भरलेली आहे आणि घातल्यानंतर खरंच खूप रिच लुक देते ही ही साडी. आणि पार्टी वेअरमध्ये जाण्यासाठी तर खरंच खूप छान दिसते, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि असं अशी एकदम छान लुक देते.
आणि मला खूप आवडते ही. ही मला माहीत दिलेली मला एक पहिली साडी आहे, कारण मी साडी आणायला गेले नव्हती, मला साडी घ्यायची नव्हती, पण सरांना मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून सरांनी साडी घेतली. आणि त्यांची पसंतीची पहिली साडी, म्हणजे मी न जाता त्यांनी आणलेली पहिली साडी म्हणून मला मला ही साडी खूप आवडते. कलर कॉम्बिनेशन ग्रे आणि रेड आहे, कारण असं वेगळं कॉम्बिनेशन आहे आणि असं दोरावर केलेली आहे. घातल्यानंतर इतकी छान दिसते, खूप छान वाटते ही साडी. लाईट वेट आहे, छान असं लुक येत आहे. आणि याच्यावर सिल्वर असे स्टोन लावलेले आहेत छानपैकी. डिझाईन ही खूप छान आहे छोटीशी. आणि हा कपडा असा शायनिंगचा कपडा असल्यामुळं आणि ह्याला ग्रे कॉ कॉम्बिनेशन आहे आणि हे ग्रे आहे, हे पार्टीमध्ये जायला ती खूप छान आहे. एकदम मस्त लाईट वेट साडी आहे, रेड कलरची, डार्क रेड कलर आहे. आणि ही सेमच आहे सगळीकडनं, पदर सेमच आहे. आणि याच्यावर ग्रीन कलरचं ही आहे, ही अशी दिसते घातल्यानंतर. कोयरी आहे इथं. ही माझ्या मम्मीनं घेतली होती साडी, ही ही छान आहे. आता पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ह्या सगळ्या साड्या मी घालून दाखवेल. आता फोटो काय मी टाकणार नाही, कारण फोटो खूप जुने आहेत ह्या साड्यांवरचे ना. आता साडी काही घालणं होत नाही बऱ्यापैकी, त्यामुळं मग मी फोटो काय लावत नाही. तुम्हाला अशा घातल्यानंतर पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि ही एक येलो कलरची साडी आहे. ही खूप सिंपल साडी आहे, पण घातल्यानंतर ह्याचा लुक इतका छान येतो. स्टार कपडा, याचा स्टार कपडा आहे, म्हणजे असं चुरगळत नाही काही नाही, एकदम छान बसते. आणि दिसायला असं येलो आणि ब्लॅक कॉम्बिनेशन आहे, छान दिसते घातल्यानंतर. आणि याचा ब्लाऊज ही सेम असाच आहे. ही आम्ही एक साडी आहे पार्टीवेअर. ही अजून मी काही यूज करायला काढली नाही, कारण याला पिको फॉल ही केलं नाही. ही आत्ता थोड्या दिवसापूर्वी मला माझ्या मामाने घेतली आहे. छान आहे साडी, बांधणीचा पदर आहे, खूप मस्त दिसते घातल्यानंतर आणि कलरही छान वाटतो घातल्यानंतर. ही एक आहे साडी माझी. आणि ही एक साडी, तर ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर बघितली असेल, तर ही एकदम सिंपल वाटते. आणि अशा मी घेतल्यानंतर मी ऑनलाईन ही बघितली आहे, पण ही मी ऑफलाईनच घेतली आहे आणि गावाकडे घेतली आहे, कारण गावाकडे बऱ्यापैकी घेणं होत नाही साड्या गेल्यावर, मग घेतल्या तर मम्मीच घेते. तर ही मी स्वतःहून जाऊन घेतली, कारण मला सेम सगळ्या साड्या अशा खूप भरलेल्या होत्या आणि असं छोट्या फंक्शनसाठी मला असं पार्टीवेअर साडी पाहिजे होती. आणि याच्यावर एकदम अशी छान चमक आहे आणि मला घातल्यानंतर खूप असं छान लाईट वेट वाटते, त्यामुळे पर्सनली तर खूप आवडते ही साडी.
साडीची म पहिल्यांदा मला साडी घेतली ही माझ्या सासऱ्यांनी, <laughs> कारण मुलांना कपडे घ्यायला गेल्यानंतर पहिल्यांदाच मला सासऱ्यांनी ही साडी म्हणजे पैसे दिले, मी घेतली होती पण त्यांनी नंतर पैसे दिले याचे, त्यामुळं मग त्यांची पहिली साडी ही मला. तर ही ह्याचा याच्याबरोबर घातला तर खूप डिझायनर साडी आहे आणि याच्याबरोबरच हा असा ब्लाऊज आला आहे, त्यामुळं मग मला आवडते. आणि याच्यात असं कॉम्बिनेशन आहे, डार्क आणि असं फेंट असं ह्याचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळं आणि हा कलरही खूप फ्रेश वाटतो, त्यामुळं मग. आणि ही कधी मध्ये मी घालते कधीतरी, आता खूप दिवस झालं त्याला घेतली आहे. आणि ही मी घरीच बनवली आहे. मला असा कलरमध्ये साडी पाहिजे होती आणि काय होत होतं की मला कपडा खूप मी ऑनलाईन बघितलं, ऑफलाईन बघितलं, पण काय असं व्य-, व्यवस्थित मिळत नव्हता आणि मला अशा कलरमध्ये साडी पाहिजे होती. तर मग मी कपडा घेतला आणि ही लेस बसवली, तर अशी ही साडी तयार झाली आणि दिसायला खूप छान दिसते ही साडी. आणि मी ऑनलाईन बघितलं पण त्याचा वेल्वेट खूप खराब होतं आणि वेल्वेटची साडी मला खूप आवडते, त्यामुळं मग मी ही एक घेतली. खूप कॉस्टली नव्हती, चारशे रुपयात काहीतरी मी घेतली होती. मीशोवर पहिल्यांदा ह्या अशा साड्या आलत्या तेव्हा, पण छान वाटते बा अशा साड्या घालायला, मला आवडतात आणि छान दिस दिसायलाही छान दिसते ही, एकदम चोपून राहतात. आणि मी तुम्हाला दाखवते साडी ठेवताना मी कशी साडी ठेवते. तर ह्याही ज्या स्टोनवर्कच्या आहेत साड्या तर मी त्याही तशाच ठेवते. तर एक साडी मी काढून काढली नव्हती, तर मी साडी कशी ठेवते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर आता ही प्युअर स्टो स्टोनची आहे. तर मी अगोदर आहे ना साडी ठेवते आणि त्याच्यात आपल्या दुसऱ्या जे वापरत नाहीत आपण साड्या, तर ती सिंपल साडी याच्यामध्ये ठेवते, त्यामुळं असं स्टोन चिकटकले जात नाही, त्या साडीलाच हे होते, त्यामुळं मग मी असं दुसरी एक साडी ह्याच्यामध्ये ॲड करते. तर ही साडी मी ह्याच्यामध्ये घालून ठेवली होती आणि ही माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे, मला खूप आवडते. तर ही आम्ही सासवडला जाऊन घेतली होती. माझ्या भावाचं, चुलत भावाचं लग्न होतं, तर माझ्या बहिणीला आणि मी अशा दोघींसाठी साडी घेतली होती. खूप हेवी आहे वर्क याचं, असं छान वर्क आहे. आणि ही लेहंगा साडी आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर ही साडी. नेटमध्ये आहे पण वर्क इतकं हेवी आहे, खूप छान दिसते. याचा पदर असा आहे, खूप छान पदर आहे आणि असं एकदम वर्क केलेलं आहे, छान वर्क केलेलं आहे. आणि याची शायनिंग जाऊ नये म्हणून मग मी ह्या दुसऱ्या साडीमध्ये त्याला फोल्ड करून ठेवते आणि कलरही फेंट होत नाही मग साडींचा, स्टोनचा. जर तुम्ही हवेच्या संपर्कात आलं की स्टोन काळे पडतात, त्यामुळं मग मी असं दिसते ही. आणि हे फक्त आपल्याला अशी याला दोरी आहे आणि ही बांधायची लेहंगा साडी आहे ही. आणि ही नेट आणि पिंक कलर असं कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान दिसते ही, मला खूप आवडते. खूप वेळेस घालणं होत नाही, पण बघू आता काही विशेष असेल तर ही घालेल. आणि खूप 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 छान दिसते ही साडी घात. मी फोटो असेल तर सगळे फोटो लावेल, पण नसेल तर तुम्ही समजून घ्या. पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा, पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या साड्या घातलेल्या दिसणार आहे. माझं साड्याचं कलेक्शन नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.